मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा असं म्हणत मनसेनं त्यांचा जोरदार प्रचार केला होता. ठिकठिकाणी सभा घेऊन माध्यमांवर पक्षाचा प्रचार करून Raj Thackeray आणि मनसेनं या विधानसभा निवडणुकीत चांगलीच कसून तयारी केलेली पाहायला मिळाली होती. पण ज्या प्रमाणात प्रचार केला त्या प्रमाणात त्यांना यश मात्र पुन्हा एकदा धप्पा मारून निघून गेलं. मागच्या 3 विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेनं त्यांचं 1-2 उमेदवार निवडून आणले होते, पण यंदाच्या विधानसभेत मात्र मनसेला एकही खाता उघडता आलेलं नाहीये. पण त्यांच्या उमेदवारांचा जर दुसऱ्या कोणाला फायदा झाला असेल तर, त्यांच्या उमेदवारांमुळे जर दुसरे उमेदवार जिंकले असतील तर विश्वास बसायला अवघड आहे. पण असं एक नाही, दोन नाही तर तब्बल 10 मतदारसंघांमध्ये घडलंय. आता ते मतदारसंघ नेमके कोणते आणि असं का घडलं हे जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत एकच बोलबाला झाला तो म्हणजे महायुतीचा. महायुतीसमोर महाविकास आघाडीचे तगडे नेते पडले तेव्हा मनसेची काय गोष्ट, पण मनसे ही महाविकास आघाडीसाठी आणि प्रामुख्यानं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी किंग मेकर ठरलेली पाहायला मिळते. आता ती कशी काय आणि कोणत्या मतदारसंघात, तर हे मतदारसंघ आहेत मुंबईमधलेच आणि 2 मुंबईच्या बाहेरचे. इथे मनसेच्या उमेदवारामुळे ठाकरे गटाच्या उमेदवारांचा चांगलाच फायदा झालेला दिसून येतोय. आता नेमकं काय झालंय जरा सविस्तर जाणून घेऊया. मनसेनं त्यांचे 128 उमेदवार उभे केले होते, त्यापैकी त्यांचा एकही जिंकून आला नाही. पण या उमेदवारांमुळे उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांची चांदी झालेली पाहायला मिळते. त्याचं झालं असं की ज्या ठिकाणी मनसेनं उमेदवारी दिले त्या 10 ठिकाणी शिवसेनेनं किंवा महाविकास आघाडीनेही त्यांचे उमेदवार दिले होते आणि त्यामुळे इथली तिरंगी लढत पाहायला मिळाली. ज्या मतांचा फायदा महायुती आणि शिंदेना व्हायचा त्या मतांमध्ये मनसेमुळे विभाजन झालं आणि शिवसेना उबाठा उमेदवार पहिल्या स्थानी, शिंदे किंवा महायुतीचे उमेदवार दुसऱ्या स्थानी आणि मनसेचे उमेदवार तिसऱ्या स्थानावर आले. जर राज ठाकरेंनी या 10 जागांवर त्यांचे उमेदवार उभे केले नसते तर त्याचा फायदा मात्र शिंदेच्या शिवसेनेला आणि महायुतीला नक्कीच झाला असता, कारण इथे मत विभाजन झालं असतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी ज्या 20 जागा जिंकल्या त्या 20 जागांपैकी 10 जागा या राज ठाकरेंमुळे त्यांना मिळाल्या. आता त्या 10 जागा नेमका कोणत्या ते जाणून घेऊया. पहिली जागा होती ती माहीमची. इथून मनसेचे अमित ठाकरे, शिवसेना ठाकरे गटाचे महेश सावंत आणि शिंदेचे सदा सरवणकर हे उमेदवार म्हणून उभे होते. इथे अमित ठाकरेंना 33,062 मतं मिळाली, तर महेश सावंत यांना 50,213 मतं मिळाली. सदा सरवणकरांना 48,897 मतं मिळाली होती. आता अमित ठाकरे यांना इतकी मतं का मिळाली, तर ज्या मतदारांना महेश सावंत यांना संधी द्यायची नव्हती पण अमित ठाकरे काहीतरी करतील असं वाटून त्यांनाही मतं मिळाली. आता जर अमित ठाकरे इथून उभे नसते तर ही मतं कदाचित शिंदे यांच्या खात्यात गेली असती आणि सदा सरवणकर जिंकले असते, कारण सदा सरवणकर आणि महेश सावंत यांच्यामध्ये फक्त 1316 मतांचं अंतर दिसून येते. दुसरा हाय प्रोफाईल मतदारसंघ आहे तो म्हणजे वरळी. वरळीतून मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे, ठाकरे गटाचे आदित्य ठाकरे आणि शिंदेचे मिलिंद देवरा उभे होते.
आदित्य ठाकरेंना 63,324 मतं पडली, तर संदीप देशपांडे यांना 19,367 मतं मिळाली. शिंदे सेनेचे पराभूत मिलिंद देवरा यांना 54,523 मतं मिळाली होती. म्हणजे आदित्य ठाकरे आणि मिलिंद देवरा यांच्यातल्या या मतांचा फरक फक्त 8,801 इतका होता. ठाकरे सेनेचे नेते जिथे विजयी झाले तसा पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे विक्रोळी. इथे मनसेचे उमेदवार विश्वजित ढोलम, ठाकरेंचे उमेदवार सुनील राऊत आणि शिंदे यांच्या उमेदवार सुवर्णा करंजे आमने सामने उभे ठाकले होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार सुनील राऊत यांना 50,213 मतं मिळाली, तर मनसेला 16,813 इतकी मतं मिळाली. शिंदे सेनेच्या सुवर्णा करंजे यांना 50,567 मतं मिळून त्या हरल्या. म्हणजे शिंदे सेना आणि ठाकरेंना यांच्यामध्ये 15,526 मतांचा फरक राहिला. ठाकरेंनी गड सर केलेला पुढचा मतदारसंघ आहे तो जोगेश्वरी पूर्व. इथून मनसेचे उमेदवार भालचंद्र अंबुरे, ठाकरेंचे अनंत नर आणि शिंदेच्या मनीषा वायकर हे उमेदवार लढत होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार अनंत नर 77,044 मतं मिळवली, तर मनसेला 12,805 मतं होती. 1,541 या मताधिक्यानं इथे शिंदे सेनेच्या मनीषा वायकर पराभूत झाल्या. त्यांना 75,503 मतं मिळाली होती. दिंडोशीतून मनसेचे उमेदवार भास्कर परब, ठाकरेंचे उमेदवार सुनील प्रभू आणि शिवसेनेचे संजय निरुपम उभे होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार सुनील प्रभू यांना 76,437 मतं, तर मनसेला 20,309 इतकी मतं मिळाली. शिंदे सेनेचे संजय निरुपम यांना 70,255 मतं मिळाली आणि 6,182च्या फरकानं ते निवडून हरले. वर्सोवा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार राजू पेडणेकर, भाजपच्या भारती लवेकर आणि ठाकरेंचे उमेदवार हारून खान हे आमने सामने होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार हारून खान यांना 65,396 मतं, तर मनसेला 6,752 मतं मिळाली आणि भाजपच्या भारती लवेकर यांना 63,796 मतं मिळून 1,600च्या फरकानं त्या पराभूत झाल्या. कलिनामधून मनसेचे उमेदवार बाळकृष्ण हुटगी, ठाकरेंचे उमेदवार संजय पोतनीस आणि भाजपचे अमरजीत सिंह उभे होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार संजय पोतनीस यांना 59,820 मतं मिळाली असून मनसेला 6,062 मतं मिळाली आणि 5,008 मताधिक्यानं भाजपचे उमेदवार अमरजीत सिंह पराभूत झाले. त्यांना 54,812 मतं मिळाली होती. पुढच्या मतदारसंघात येतो तो वांद्रे पूर्व. इथून मनसेचे उमेदवार तृप्ती सावंत, ठाकरेंचे उमेदवार वरुण सरदेसाई आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे झिशान सिद्दीकी उभे होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार वरुण सरदेसाई यांना 57,806 मतं मिळाली होती, तर मनसेला 16,074 मतं होती. 11,365 मताधिक्यानं राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे झिशान सिद्दीकी पराभूत झाले. त्यांना 46,343 मतं मिळाली होती. वणी मतदारसंघातून मनसेचे उमेदवार राजू उंबरकर उभे होते. त्यांच्या विरोधात ठाकरेंचे संजय देवकर आणि भाजपचे संजीव बोरकुडवार उभे ठाकले होते. ठाकरेंचे विजयी उमेदवार संजय देवकर यांना 94,618 मतं मिळाली, तर मनसेला 21,977 मतं मिळाली. 15,560 मताधिक्यानं संजय देवरकर यांना भाजपचे संजीव बोरकुडवार यांचा पराभव झाला.
त्यांना 69,018 मतं मिळाली होती. आता येतो तो शेवटचा मतदारसंघ, तो म्हणजे गुहागर. इथे मनसेचे उमेदवार प्रमोद गांधी, ठाकरेंचे उमेदवार भास्कर जाधव आणि शिवसेनेचे राजेश बेंडल अशी लढत झालेली. ठाकरेंचे विजयी उमेदवार भास्कर जाधव यांना 71,241 मतं, तर मनसेला 6,721 मतं मिळाली होती. शिंदे सेनेचे राजेश बेंडल पराभूत झाले, त्यांना 68,411 मतं मिळून 2,830च्या मताधिक्यानं त्यांचा पराभव झाला. अशा पद्धतीने Raj Thackeray हे नकळतपणे Uddhav Thackeray यांच्या मदतीला धावून गेलेत. राज ठाकरेंनी त्यांचं एकही खातं उघडलं नाही, पण उद्धव ठाकरेंची मात्र 10 खाती उघडून दिली. नाहीतर Uddhav Thackeray यांना फक्त 10 जागा मिळू शकल्या असत्या. याबाबत तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरेंच्या या 10 ठिकाणी उद्धव ठाकरेंना फायदा झाला. आता हे त्यांनी नकळत केलं की भावाविषयीचं प्रेम उफाळून आलं. आता असं म्हणायला राज ठाकरेंनी समोरासमोर महाविकास आघाडीवर टीकाच केलेली दिसून येते. मग हे घडलं कसं? याबाबतीत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.